रमेश आप्पा कराड यांच्या वाढदिवसानिमित्त मुरढव येथील हनुमान मंदिरात अभिषेक. लातूर ग्रामीणचे आमदार व विकास पुरुष माननीय श्री रमेश आप्पा कराड यांच्या वाढदिवसानिमित्त मुरढवचे सरपंच माननीय श्री लक्ष्मण बापू यादव यांनी तीस मे रोजी सकाळी नऊ वाजता मुरढव येथील हनुमान मंदिरात अभिषेक करून माननीय आमदार रमेश आप्पा कराड यांना दीर्घायुष्य लाभो यासाठी अभिषेक करून प्रार्थना केली. आमदार रमेश आप्पा कराड यांनी आजपर्यंत गोरगरीब सर्वसामान्य माणसाच्या मदतीला धावून जाणे, प्रत्येकाच्या अडीअडचणी सोडवून त्यांचे निवारण करणे याचा विचार करून प्रत्येक माणसाला सन्मान देऊन एक आदर्श नेता कसा असावा याचं मूर्तिमंत उदाहरण म्हटलं तर आमदार रमेश आप्पा कराड होय. कितीही गरीबातला गरीब माणूस भेटण्यासाठी गेल्यावर त्यांना सन्मानाने विचारपूस केली जाते. असे राजकारणात कुठे घडत नाही, ते फक्त रमेश आप्पा कराड यांच्या ऑफिसमध्ये घडतं. त्यामुळे तीस मे रोजी लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघातील प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक नेता यांनी रमेश आप्पा कराड यांच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना केली आहे. Rajmantra Newsसाठी सुधाकर फुले, लातूर.